बघा आपण आता पुणे नाशिक महामार्गावर आहे इथं गाडी पलटी झालेली आहे इथं एक गतिरोधक आहे बरं स्पीडमध्ये ना अचानक हा गतिरोधक दिसून येत नाही म्हणून हा अर्जंट ब्रेक मारले नाही गाडी आपण आता पाहत आहे डायरेक्ट पलटी झालेली आहे आणि इथे फॅमिली होती एक लहान बाळाला लागले बघा पाहायला कृपाने सगळे जण वाचले पण तिथे गाडीची अवस्था तुम्ही बघू शकता नमस्कार मी अभय रंगनाथ बावळ खरंतर आज नारायणगाव बायपासला प्रवास करत असताना एक गाडी बायपास रोडवरती घसरून पडलेली दिसली आणि हायवेवरती थांबलो थांबल्यानंतर खरंतर हे दादा खरंतर ही मालवाहतूक गाडी घेऊन भाजीची गाडी ही गाडी घेऊन चालू त्यांच्या त्यांची फॅमिली आहे त्यांच्याबरोबर त्यांची मुलगी त्यांचा छोटा नातू त्यांची आणि ते स्वतः मला नॅशनल हायवे वाल्यांना प्रश्न विचारायचा तुम्हाला लोकांच्या जीवाची किंमत आहे का नाही म्हणजे माणसं मेल्यानंतर तुम्हाला शान पण येणार आहे माणसं मेल्यानंतर तुम्हाला अक्कल येणार आहे माणसं मेल्यानंतर तुम्हाला कळणार आहे नारायणगाव बायपास एवढे स्पीड ब्रेकर मारून ठेवलेत तुम्ही हे कशासाठी सगळे करताय ते नॅशनल हायवे नॅशनल हायवे सारखे असू देत ना तर मारल्यानंतर तुम्ही त्याची काळजी घ्यायला हवी त्या तुमच्या स्पीड ब्रेकर वरती कलर देखील इतके पुसट झाले तुमचं लक्ष नाही तुम्ही लोक मारण्याची वाट पाहताय का अरे थोडी तरी लाट शरम मार्गा हराम खोरानो लोकांच्या करातन तुम्ही पगार खाता त्यांच्या जीवावरती जगता त्याची थोडीशी लाज बाळगा देवाला कर्माला घाबरा कशासाठी एवढा निर्लज्जाने नीचपणा करताय आम्ही इतक्या दिवस सांगतो अरे नो ह्या सगळ्या थीकर ठिकाणी तुम्ही या स्पीड ब्रेकरला त्याच्याकडे लक्ष द्या एक तर काढा आणि नसल काढणार तर त्याच्यावरती दागपणानं पांढऱ्या पट्ट्या मारा तुम्हाला ही अक्कल येणार आहे का नाही बाबा नको तुम्ही नुसतेच नावाला अधिकारी झालेत लाच देऊन अधिकारी झालेत का तुम्हाला लोकांच्या जीवाची त्यांच्या त्यांच्या आयुष्याची किंमत आहे का नाही ते लहान पोरगं पडलं उद्या हाच अपघात जर त्यांच्या जीवाशी खेळला असता हे कुटुंब इथून तिथून संपलं असतं या अपघातामध्ये दुर्दैवानं मुख्य उभं पडलं असतं त्यांच्या घराची त्यांच्या घरातल्या लोकांची काळजी त्यांची जबाबदारी काय तुम्ही घेतली असती का अरे ज्या गोष्टीवरती तुम्हाला कामाला ठेवलं ते काम तरी प्रामाणिकपणे करा बाबांनो खूप भयानक परिस्थिती आहे तुम्ही नालायक आणि नीचपणाचे कडेच गाठले अक्षरशः आता सुधरा बाबांनो तुम्ही ज्या गोष्टीसाठी तुम्हाला कामला ठेवलंय त्याचा तुम्ही पगार घेताय आणि ते काम प्रामाणिक परा प्रामाणिकपणे करा देवाला आणि कर्माला घाबरा नाहीतर एक दिवस ह्या सगळ्यांची हा यांची तुम्हाला लागला आणि तुमचं तुमच्या घरावरती हे सगळे शिकले लक्षात राहू द्या तुम्हाला काय घडलं दादा नमस्कार मी ज्यावेळेस नारायणगाव बायपास वरून येत होतो गाडी मी नदीचा पोल ओलांडला ओलांडल्याच्या नंतर मला तो गतिरोधक जो आहे तो गतिरोधक मला दिसलाच नाही निदान त्याच्यावरती पांढऱ्या पट्टे जर असते तर ते दर्शवलं असतं की बाबा इथं गतीरोधक हो आहे पण तो गतिरोधक दिसला नाही न ना दिसल्यामुळे मी ब्रेक दाबला फार जवळ आल्याच्या नंतर मला तो गतिरोधक दिसला माझ्या गाडीचं स्पीड थोडा उतार असल्यामुळे जास्त होतं आणि अचानक दिसल्यामुळे मी तो ब्रेक दाबला ब्रेक दाबल्यामुळे गाडी घसरली आणि गाडी डिवायडरवरती गाडीच्या रस्त्याच्या आतल्या डिवायडरला गाडी आतमध्ये घुसल्यावर गाडी तिथं माझी पलटी झाली नशीब मामचं की आमच्या जीवाला काही झालं नाही उद्या काय करून जर समजा माझ्या जागी दुसरं कोण असलं त्यांना हे जमलं नाही त्यांच्या जीवाशी असं काही बरं वाईट होऊ नये अशा पद्धतीने हा गतिरोधक इथून हटवावा प्रशासनाने याच्यावरती लक्ष द्यावं हो। अशी आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे जय हिंद जय महाराष्ट्र किरकोळ ना तुम्हाला लागले नाही लागले काही तुम्हाला लागले